आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर आजचा व्हिडिओ टाकते मी स्पेशल गजानन महाराजांच्या पालखीचा शेगावच्या मंदिरातला. तर खूप सुंदर असा व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी खूपच छान व्हिडिओ आहे हा. तर गजानन महाराजांची ही पालखी सोहळा आहे शेगावचा दर गुरुवारी. हे बघा, गजानन महाराजांना ह्या पालखीमध्ये त्यांचा मुखवटा आणला जातो आणि गजानन महाराजांचं शेगावचं जे मंदिर आहे त्याला पूर्ण अशी पालखीचा प्रदक्षिणा घातली जाते. पूर्ण पालखी पायी चालतात ते लोक. खूप सुंदर अशी पालखी आहे ही. तर हे बघा, आणि <clears throat> त्या पालखीमध्ये माऊलींना बसवल्यानंतर त्याच्या पुढे हे सगळे भक्त त्यांचे जे गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये हे सेवेकरी आहेत, तर हे सगळे खूप सुंदर असं टाळ वगैरे वाजवतात आणि खूप छान असं त्यांचा एकसारखा टाळ वाजवून भजन वगैरे म्हटलं जातं. तर इतकं सुंदर असं हे दृश्य म्हणजे अगदी अप्रतिम असं दृश्य आहे. जेव्हा आपण प्रत्यक्ष हे बघतो तर तेव्हा अगदी मंत्रमुग्ध होऊन जातो की आपल्याला आजूबाजूचंही भान राहत नाही. तर हे बघा, गजानन माऊलींचा मुखवटा इथे आणला गेला. तर हा जो मुखवटा आहे हा कुठला आहे तुम्हाला सांगते मी. तर हा मुखवटा आहे गजानन महाराजांच्या मंदिरात आपण जेव्हा पूर्ण प्रदक्षिणा घालतो, माऊलींचं दर्शन घेऊन बाहेर आलो की बाहेर जे मंदिर आहे राम लक्ष्मण सीता यांचं जे मंदिर आहे बाहेर आपण माऊलींचं दर्शन घेऊन आल्यानंतर त्या आणि त्याच्यासमोर हनुमंतांचं असं जे मंदिर आहे तर त्या मंदिरात आपण दर्शन घेतल्यानंतर बसतो वगैरे. तर त्या मंदिराच्याच आजूबाजूला म्हणजे राम लक्ष्मण सीता यांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या मंदिरात, त्या मूर्त्यांच्या आजूबाजूला दोन माऊलींचे मुखवटे आहे. तर त्यापैकी हा एक मुखवटा आहे आणि जो दुसरा मुखवटा आहे तर मी तिथल्या ह्या सेवेकऱ्यांना विचारला की हा मुखवटा कुठला आहे म्हणून, तर त्यांनी मला सांगितलं की पहिला जो हा मुखवटा आहे हा दर गुरुवारी ग्रामप्रदक्षिणा म्हणतात ते, की त्याला हा दर गुरुवारी वापरला जातो. आणि जो दुसरा मुखवटा आहे तर तो मुखवटा गजानन महाराजांची पालखी असते प्रगट दिनाला जेव्हा मोठे कार्यक्रम होतात तेव्हा तो वापरला जातो असं त्यांनी मला सांगितलं.
तर इतकं अप्रतिम असं आहे हे. हे बघा झेंडे वगैरे घेऊन त्यांचा डान्स नाचणं इतकं सुंदर होतं की बस अगदीच खूपच छान. अगदी एकसारखे त्यांची ही गजानन माऊलींची पालखी निघते आणि दर गुरुवारी ही संध्याकाळी असते. तर ज्याला पण आपण म्हणजे थांबायची इच्छा असते गुरुवारी, तर ते खास पालखीसाठी थांबतात. भरपूर असे भाविक आलेले असतात, आजूबाजूला भरपूर अशी गर्दी होती, कारण गुरुवारी बरेच लोक जातात गजानन महाराजांच्या दर्शनाला आणि ह्या पालखी सोहळ्यासाठी. तर खरंच खूपच खूप सुंदर असं आहे बघा, ते टाळ वाजवताना किती छान नाचताय, इतकं छान वाटत होतं तिथे की बापरे, बस मी म्हणजे शब्दात सांगू शकत नाही. तिथला सोहळ्याचा हा खूप अनुभव माझा जो आहे तो खरंच खूप खूप सुंदर आहे. तर हा जो सोहळा सुरू होतो आपले नारायण महाराजांचं जे मंदिर आहे त्याच्या साईडला आणि प्रसादालयाच्या समोर जी पूर्ण ही जागा आहे ना शेगावला, तर त्या तिथे ते सुरू करतात पालखी, तिथूनच सुरू होते त्यांची. आणि त्याच्यानंतर तिथे थोडा वेळ ते भजन वगैरे त्यांचं नाचणं वगैरे चालतं. ह्याच पद्धतीने हे बघा टाळ घेऊन इतके सुंदर नाचता येते. आणि मग त्याच्यानंतर ते हळूहळू ही पालखी पुढे सरकते. गजानन महाराजांच्या मंदिराला प्रदक्षिणा, ग्राम प्रदक्षिणा म्हणतात ते, तर ती करण्यासाठी. तर हे बघा त्यांचं गाणे पण चालूच आहे. तर खूप सुंदर असं आहे हे पालखी सोहळ्याचं दृश्य. तर ह्या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घेतलेले हे जे तिथले सेवेकरी आहेत, सेवादारी आहेत, तर ते ह्याच्यामध्ये एवढे मग्न झालेले होते वाजवण्यामध्ये आणि त्यांच्या पालखी सोहळ्यामध्ये की मी इतकं आश्चर्यचकित झाले की त्या आजूबाजूलाही बघत नव्हते. पूर्ण माऊलींच्या भजनामध्ये त्याच्यात पूर्ण असे मग्न, अगदी नाचत कुदत पूर्ण त्यांनी प्रदक्षिणा कंप्लीट केली. आणि विशेष म्हणजे त्यांचा जो टाळांचा आवाज आहे हा अगदी एका सुरात एका लयात होतात आणि त्यांचा डान्स जो आहे हा नाचणं, तर हे अगदी एका तालात एका सुरात होतं. अगदी किती हे बघा किती सुंदर असे नाचत कुदत कुदत वाजवताय ते टाळ, खरंच खूप सुंदर करत होते. तर ही बघा ही माऊलींची पालखी आलेली आहे. तर तिथून थोडी पुढे आली माऊलींची पालखी की नारायण महाराजांच्या मंदिराच्या मागच्या साईडला ते जे एक झाड आहे त्या झाडाच्या खाली थोडा वेळ पालखी थांबते, कारण हे आपले जे भक्त असतात त्या भक्तांसाठी ती तिथे थांबलेली असते. आणि त्याच्या आधी नारायण महाराजांच्या मंदिराच्या शेजारी जेव्हा ही पालखी उभी राहते तर तिथे जवळजवळ ती अर्धा तास उभी राहते. तर तिथे ते पालखीमध्ये गजानन महाराजांचा मुखवटा आणल्यानंतर तिथे जेवढे पण भाविक असतात तेवढ्या भाविकांना ते दर्शन घेण्यासाठी, त्यांचा नमस्कार करण्यासाठी एका रांगेमध्ये यायला सांगतात. आणि तिथे खूप छान सोय केली त्यांनी की एका रांगेत आपण महाराजांचं अगदी छान, अगदी व्यवस्थित असं दर्शन होईल अशी त्यांची सोय केलेली आहे त्यांनी. तर आम्ही सुद्धा ते दर्शन घेतलं. तिथे पण व्हिडिओ केलेला आहे मी अजून, म्हणजे माझा अजून एक व्हिडिओ टाकेल मी, कारण हा खूपच मोठा झाला असता त्याच्यामुळे मी टाकला नाही. तर प्रत्यक्ष तिथे जवळून मुखवट्याचं मी दर्शन घेतलेलं आहे. तर तो पूर्ण एक व्हिडिओ आहे, तर मी तो टाकणारच आहे. तर तो खूप सुंदर असा आहे तो व्हिडिओ, नक्की बघा पूर्ण. आणि हे बघा, ही जी पूर्ण प्रदक्षिणा असते, आपण जेव्हा महाराजांच्या समाधीस्थळाच्या बाहेर निघतो आणि त्याच्या मागच्या साईडला म्हणजे आणि प्रसादालयाच्या मध्ये हे जे दोघांच्या मध्ये ही जी जागा आहे, मी एक व्हिडिओमध्ये ही तुम्हाला जागा पण दाखवली होती की तुम्ही हा व्हिडिओ बघितला आहे का, ही जागा बघितली आहे का. तर ती त्या जागेमधूनच ही पालखी बाहेर जाते आणि त्याच्यानंतर मंदिराच्या बाहेर जाऊन ही पूर्ण ग्राम प्रदक्षिणा घेतात. आम्ही बाहेर नाही गेलो कारण आम्हाला माहीत नव्हतं की या पालखीला नेमकं किती वेळ लागणार आहे, काय आहे, त्याच्यामुळे मग आम्ही बाहेर नाही गेलो. तर इथपर्यंत मी केला. आणि त्याच्यानंतर अजून एक व्हिडिओ, पालखी पूर्ण प्रदक्षिणा घालून जेव्हा आत येते परत महाराजांच्या मंदिरात, तर तो सुद्धा व्हिडिओ केला आहे, तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा, खूप.